नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर आवकाली पासष्ट क्विंटल, कमाल दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, किमान दर सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली पाचशे एकवीस क्विंटल, कमाल दर सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये, किमान दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच सहा हजार पाचशे रुपये जात आहे लाल तूर. अमरावती आवकाली दोन हजार चारशे पंधरा क्विंटल, कमाल दर सहा हजार सहाशे अकरा रुपये, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पाच रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ आवकाली आहे एकशे पस्तीस क्विंटल, कमाल दर सहा हजार तीनशे वीस रुपये, किमान दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार.